गरुड पुराण अध्याय पाचवा. गरुडजी भगवान श्री विष्णूंना विचारत आहेत, भगवंता, मनुष्याची पापकर्म ओळखण्याची लक्षणं कोणती? पाप लक्षणांनी युक्त असलेल्या प्राण्यांना त्यांच्या पापांची शिक्षा झाल्यानंतर त्यांना कोणत्या योनीमध्ये जन्म मिळतो त्याविषयी मला सविस्तर मार्गदर्शन करा. त्यावेळी भगवान श्री विष्णू म्हणतात, हे पक्षीराज garuda, ऐक, पाप लक्षणांनी युक्त असलेले जे प्राणी आहेत त्यांना कोणत्या योनीमध्ये जन्म मिळतो ते मी तुला सांगतो, ऐक. जे ब्रह्महत्यारी आहेत ना, त्यांना क्षयरोग होतो. क्षयरोग होऊनच जन्माला येतात. ज्याने गाय मारली आहे, गाय मारणारा मंदबुद्धी किंवा अपंग होऊन जन्माला येतो. जो आपल्या स्वतःच्या कन्येला ठार मारतो तो कोडी होतो. हे सगळे तिघेच्या तिघे चांडाळाच्या पोटी जन्मतात. स्त्रीचा वध करणारे, स्त्रियांना मारणारे, गर्भपात करणारे रोगी बनतात. आदरणीय जे स्त्रिया आहेत, पूज्य स्त्रिया आहेत, पतिव्रता स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांबरोबर जो समागम करतो का तो नपुसक होतो. गुरुच्या पत्नीबरोबर जो संभोग करतो त्याला चर्मरोग होतो. मांस खाणारा मांस खाणाऱ्याला लाल कोड फुटतो. दारू पिणारा किडक्या दाताचा जन्मतो आणि आवडीने अभक्ष्य खाणारा जलोदराचा रोगी होतो. इतरांना न देता जो स्वतःच मिष्टान्न खातो का त्याला तोंडाचा असा भयंकर रोग होतो की तो दुसरं काही खाऊच शकत नाही. श्राद्धामध्ये जो अशुद्ध अन्नदान करतो, पितृपक्षामध्ये, महाळ महिन्यामध्ये जे अशुद्ध अन्न दान करतात त्यांना रंगीत कोड फुटतो. ज्यांनी स्वतः अहंकार करून गुरुचा अपमान केला त्याला आकड्या रोगाने पीडित होतो. ज्यांनी वेदाची व शास्त्रांची निंदा केली त्यांना पंडुरोग होतो. ज्यांनी खोटं साक्ष दिलं अगोदरच्या जन्मामध्ये तो या जन्मामध्ये मुका होऊन जन्माला येतो. ज्यांनी पंक्तीमध्ये प्रपंच केला, एकाला वरची वरची आमटी वाढली, एकाला खालची वाढली, पंक्तीमध्ये प्रपंच केला, एखाद्याला काही वस्तू वाढली आणि दुसऱ्याला वाढली नाही तर पंक्तीमध्ये प्रपंच होतो. चार व्यक्ती जेवायला बसलेत, दोन घरचे आहेत, दोन बाहेरचे आहेत, दोघा जणांना तूप वाढलं आणि त्या बाहेरच्यांना वाढलं नाही, पंक्तीमध्ये प्रपंच झाला. आणि अशा प्रकारचा जर प्रपंच झाला तर त्याला सुद्धा चकना होतो. पापकर्मामध्ये त्या कर्माची गणती होती. ज्यांनी कुणाचं लग्न मोडलं आहे का त्यांना या जन्मामध्ये ओठच राहत नाहीत, बिना ओठाचा जन्माला येतो. पुस्तक चोर जन्मांध होतो, आंधळा होतो.
ज्यांनी गायीला ब्राह्मणांना लाथा दिल्या का लंगडा पांगळा होतो. ज्यांनी खोटारडेपणा केला, अगोदरच्या जन्मामध्ये खोटारडेपणा करणारे लोक या जन्मामध्ये तोत्रे आणि बोबडे होऊन जन्माला येतात. आणि हे खोट आहे हे जाणून सुद्धा जो ऐकतो का तो बहिरा जन्मतो. ज्यांनी एखाद्यावर विषप्रयोग केले तो वेडा जन्माला येतो. आणि ज्यांनी कोणाचं घर जाळलं, आग लावली तर तो टकला होऊन जन्माला येतो. आयुष्यभर त्याच्या डोक्यावरती केसच येत नाहीत. ज्यांनी मांस विक्रिय केला, मांस विक्रेता, त्यांना मूळव्याध होतो. मांस खाणारा रोगट जन्मतो. ज्यांनी सोनं चोरलं त्याचे नख कुजतात. धातूची चोरी करणारा जन्मताच दरिद्री असतो. अन्न चोरणारा उंदीर, धान्य चोरणारा शलभ नावाचा किडा, पाणी चोरणारा चातक पक्षी आणि विष चोरणारा विंचू होऊन जन्माला येतो. भाज्या चोरणारा मोर होतो. सुगंधी द्रव्य चोरणारा चुचुंद्री होतो. मध चोरणारा डास किंवा मधमाशी, आणि ज्याने मीठ चोरलं आहे तो मोर होतो. तांबूल, फुले, पक्षी या ही जर चोरी केली तर तो जंगली वानर होतो. ज्यांनी कुणाचे चपल चोरले का, कुणाचा गव गवत किंवा कुणाचा कापूस जर चोरला तर तो मेंढा होतो, मेंढा. ज्यांनी दरोडेखोरी केली, वाटमारी केली, हौसेनी प्राण्यांची शिकार केली, त्या जीवाला दुसऱ्या या जन्मामध्ये खाटकाच्या अंगणामध्ये बकरा होऊन जन्माला लागला, जन्म भेटतो. आयुष्यामध्ये आत्महत्या का करू नये? गरुड पुराणांनी रहस्य सांगितलेलं आहे. ज्यांनी विष पिऊन आत्महत्या केली का त्या जीवाला कधीच मुक्ती नाही, लक्षात घ्या. विष पिऊन आत्महत्या करणारा डोंगराळ भागामध्ये साप बनतो आणि मनमानी करून जो वागतो ना तो निर्जनवनात हत्ती होतो. त्यामुळं आत्महत्या कधीच करायची नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर हा सुंदर नरदेह मिळाला, या देहाचं सार्थक करा. आत्महत्या केल्यानंतर तुमच्या जीवाला कधीच मुक्ती मिळणार नाही. तुमचा जीव याच पृथ्वी तलावरती भटकत राहील. काय सांगतं गरुड पुराण? ज्यांनी गायत्रीचं स्मरण केलं नाही, ज्यांनी संध्यावंदन केलं नाही, असा असणारा जो ब्राह्मण जरी असला, ज्यांनी बाहेरून साधुत्व दाखवलं परंतु अंतर्मनामध्ये कपटी असा ब्राह्मण, ते सगळे बगळे होतात. ज्यांनी अयोग्य ठिकाणी यज्ञ केला, पैशाच्या द्रव्याच्या लोभापोटी ज्या ब्राह्मणाने अयोग्य ठिकाणी यज्ञ केला तो गावठी डुक्कर बनतो आणि पैशाच्या लोभांनी यज्ञ केला तो गाढव होतो. ह्या यज्ञ आहुत्या जे वेद कर्म आहेत पैशाच्या पोटी करू नये. जातीने ब्राह्मण जरी असला तरी शास्त्रांनी काय कर्म सांगितलेले आहेत, पैशाच्या लालसेपोटी यज्ञ कर्म करू नये. कामविरहित यज्ञ करावे. आपण ज्यावेळी जेवण करतो का त्यावेळी आपण पहिला घास खाण्या अगोदर एक घास मोडून ठेवावा. त्यावर आपल्या पात्रामध्ये जे काही अन्न वाढलेलं आहे, चपाती, भात, वरण, भाजी, आमटी, पोळी जे काही असेल, थोडं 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 घास काढून एक घास तयार करावा आणि तो घास अग्निदेवताला अर्पण करावा किंवा तो घास गाईला द्यावा. आणि गाईला सुद्धा देणं जर शक्य होत नसेल तर तो घास आपल्या छतावरती ठेवावा, जेणेकरून कुठले तरी पक्षी खातील. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी आपण जेवण करतो आपला पहिला घास हा देवतांनाच अर्पण केला पाहिजे. पहिला घास हा गायींना किंवा अग्निदेवतालाच समर्पित केला पाहिजे आणि त्यानंतरच जेवण केलं पाहिजे. पितृपक्ष महिन्यामध्ये आपण पाहतो, ज्यावेळी पितरांची पंगत बसते त्यावेळी पंक्तीला बसणारे सगळे जे कोणी बसलेले माणसं आहेत, अगोदर एक कोळसा आणा म्हणायचे आणि जळता जो निखार आहे त्या निखाऱ्यावर आपल्या ताटामधला संपूर्ण अन्नाचा थोडा थोडा घास करून त्यावरती तूप ठेवून त्या निखाऱ्यावरती टाकायचे, नैवेद्य दाखवायचे. त्यामागची प्रथा काय आहे? आपण जेवण करण्याच्या अगोदर पहिला घास हा अग्निदेवताला समर्पित केला पाहिजे आणि त्यानंतरच जेवण करा. अग्नीला देणं शक्य होत नसेल, गाईला गाईला देणं होत शक्य नसेल, पक्ष्यांना पक्ष्यांनाही शक्य होत नसेल तर पाण्यामध्ये नेऊन टाका किंवा छतावरती ठेवा. हे कर्म गरुड पुराणांनी सांगितलेले आहे. जो कोणी मंत्रविरहित भोजन करतो, भोजन करण्याच्या अगोदर दैवताचं स्मरण केलं पाहिजे. श्लोक नाही होत ना, राम कृष्ण हरे एवढं जरी म्हटलं आणि जेवण केलं तर त्या जेवणाचं सार्थक होतं. जो कोणी मंत्रविरहित भोजन करतो तो कावळा होऊन जन्मतो. एखाद्या शिष्याची पात्रता आहे, परंतु त्या शिष्याला विद्या न देणारा ब्राह्मण बैल होतो. गुरुची सेवा न करणारा गाय किंवा गाढव असा पशु होतो.
गुरुला अरेरावी भाषेत बोलणारा, वादविवाद करणारा, दोघेही निर्जन अशा अरण्यात ब्रह्मराक्षस बनतात. जो कोणी दान देतो असं म्हणून दान देत नाही का, सत्पुरुषांचा आदर न करता त्या सत्पुरुषांना उद्धटपणाने जो बोलतात ते जंगलामध्ये आग्या सर्प बनतात. आग्या सर्प म्हणजे ज्याच्या तोंडातून आग बाहेर निघते त्या प्रकारचे आग्या सर्प होतात. जो कोणी मित्रांना फसवतो का, मित्रांना फसवणारा गिधाड होऊन जन्मतो. आणि खरेदी विक्रीमध्ये ज्यांनी कोणी लांडी लबाडी केली तो घोबड होऊन जन्मतो. जी वर्णाश्रम व्यवस्था आहे त्या वर्णाश्रम व्यवस्थेला जो दुशणी देतो तो कबूतर होतो. जो इतरांना आशा लावतो आणि फसवतो, पती पत्नी आहेत किंवा भाऊ भाऊ आहेत, दोघांमध्ये जो द्वेष पसरतो किंवा पती दुष्टपणाने आपल्या पत्नीला टाकून देतो, असे तिघेच्या तिघे चक्रवाक पक्षी होतात. आईबापांचा गुरूंचा द्वेष करणारे प्राणी आपल्या भावासोबत आपल्या बहिणीसोबत ज्यांनी शत्रुत्व केलं अगोदरच्या जन्मामध्ये हजारो वर्ष गर्भामध्येच नष्ट होतात, ते जन्मालाच येत नाहीत. त्यामुळं आपल्या भावासोबत आपल्या बहिणीसोबत कधीच द्वेष बाळगू नये, त्यांच्यासोबत दुश्मनी करू नये असं garud puran सांगतं. जी कोणती सून सासू सासऱ्यांना नेहमी शिव्या देते, भांडते, ती स्त्री गोचीड होऊन जन्मते. गेचूड आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं गेचूड होऊन प्राण्याच्या अंगावरती जन्मते. आपल्या पतीची अवहेलना करणारी स्त्री, पतीने जर सांगितलं अगं पाणी घेऊन ये, जेवायला वाढ, तुमचं तुम्ही घ्या हाताने, मी दिवसभर काम करून थकले, असं जर एखाद्या स्त्रीने जर म्हणाली तर ती स्त्री ऊ होऊन जन्मते. जी स्त्री आपला सुंदर पती सोडून किंवा आई वडिलांनी ज्या पतीसोबत तिचा विवाह करून दिला त्या पतीला सोडून जी स्त्री इतर परपुरुषाबरोबर राहते ती स्त्री पाल किंवा दोन तोंडाची नागिन होऊन जन्माला येते. आपल्या गोत्रजाचा ज्यांनी घात केला ते हिंसक प्राणी होऊन जन्मतात. आपल्या गोत्रातील स्त्रियांना भ्रष्ट करणारा अस्वल होऊन जन्मतो. जो कोणी साध्वी किंवा तपस्विनीला भोगतो तो निर्जल वाळवंटामध्ये पिशाच बनतो. ज्या स्त्रिया ज्या मुली वयात आलेल्या नाहीत आणि त्या मुलींबरोबर जो संभोग करतो तो रानामध्ये अजगर बनून राहतो. ज्यांनी गुरुपत्नीला भोगू पाहतो, जो गुरुपत्नीला भोगतो, भोगू पाहणारा सरडा होतो.
राणीला भोगणारा उंट होतो. आणि ज्या मित्राची पत्नी त्या मित्राच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध किंवा त्या पत्नीसोबत भोग देणारा जीव गाढव होऊन जन्मतो. जे अनैसर्गिक मैथुन आहे, अनैसर्गिक मैथुन करणारा डुक्कर होतो. नीच स्त्रीचा पती बैल होतो. आणि अति काम पिसाड आहे, जो रात्रंदिवस त्याला कामभोग पाहिजे. कुठलीही जर स्त्री पाहिली तर त्या स्त्रीविषयी मनामध्ये कामासक्ती होऊन कामभावनेने त्या स्त्रीला भोग पाहणारा अतिकामिष्ट असा घोडा होऊन जन्मतो. जो मेलेला माणूस आहे, मृताच्या अकराव्या दिवशीच अन्न ग्रहण का करू नये? तर मृताच्या अकराव्या दिवशीच अन्न ग्रहण करणारा कुत्रा होतो. देवासमोर जे ठेवलेले पैसे आहेत त्या पैशांनी जो उपजीविका भागवतो तो ब्राह्मण जरी असला तरी तो कोंबडा होऊन जन्मतो. जे नीच ब्राह्मण द्रव्यलोभाने देवपूजा करतात, देवाची पूजा करतात, त्या ब्राह्मणांना देवलक म्हणतात. आणि अशा जो ब्राह्मण आहे का पैशासाठी देवाची पूजा करतो, एवढीच दक्षिणा पाहिजे, तेवढीच दक्षिणा पाहिजे, तर तशा ब्राह्मणाला देवकार्य देवकार्य किंवा पितृकार्य कोणतंही कार्य जरी असेल तर या दोन्ही कार्यामध्ये तो ब्राह्मण वर्ज्य आहे. गरुड पुराणामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे, जे देवलक पापापासून मिळणारे नरक भोगून त्या ब्राह्मणांची कर्म संपली की या भूलोकी पुन्हा महापातकी होऊन जन्मतात. ब्रह्महत्या करणारा गाढवाच्या, उंटाच्या किंवा रोड रेड्याच्या पोटी जन्माला येतो. ज्यांनी आयुष्यभर दारू पिली, दारुडा माणूस बेवडा, तो लांडगा कोला किंवा कुत्रा होतो. सोने चोरणारा किडा होऊन जन्मतो. गुरुच्या पत्नीशी संभोग करणारा उद्बीज गवत वेल किंवा झाड बनतो. परस्त्रीला बळजबरीने पळवणे, तिच्या मनाच्या विरुद्ध तिला घेऊन जाणे, एखाद्याच्या ठेवी बुडवणे किंवा लोकांचा पैसा लुबाडणे, अशी पाप करणारी जी माणसं आहेत ब्रह्मराक्षस होऊन फिरतात. एखाद्याला कपटी प्रेम दाखवायचं आणि कपटी प्रेम दाखवून त्याच्यासोबत विश्वासघात करायचा, त्या सुद्धा जीवांना भगवंत कधी माफ करत नाही. भयंकर अशा त्या नदीमध्ये लोटून दिलं जातं.
ज्यावेळी एखाद्याची आपण जमीन दान दिली, दुसऱ्याला दिलेली जमीन दान परत जर हिसकावून जर घेतली तर साठ हजार वर्षापर्यंत नरकातला जंतू बनून राहतो. आपण दिलेले दान जो परत काढून घेतो तो प्रलय होईपर्यंत या पृथ्वी तलावर नरकातच राहतो. दान एकदा जर दिलं का, दान दिल्यानंतर ते दान वापस घेऊ नये. हे पक्षीराजा garuda, असं किती पाप कर्म आहेत रे बाबा. अनेक पापी जीव, त्यांच्या पापकर्माची लक्षणं, त्यांची फळेही आहेत आणि ती शरीरधारी जीवांना प्राप्त होतात. ज्यावेळी अशी दुष्कृत्य करून माणसं नरक यातना भोगून शिल्लक राहिलेल्या पापामुळं वर सांगितलेल्या जन्मास जातात का, हजारो वर्ष जन्मापर्यंत जनावर बनून कष्ट घेतात आणि कष्ट झाल्यानंतर पक्षी होऊन ऊन पाऊस वारा थंडी झेलतात आणि ज्यावेळी त्यांचं पुण्य समसमान होतं त्यावेळी त्यांना मनुष्याचा जन्म मिळतो. आणि स्त्री आणि पुरुष यांच्या मिलनातून ज्यावेळी जीव जन्माला येतो, गर्भामध्ये प्रवेश करतो आणि जन्माला आल्यानंतर आयुष्यभर दुःख भोगीत राहतो. असं वारंवार जन्म आणि मरणांचे फेरे चाललेले असतात. ते सगळेच्या सगळे जीव चार योनीतील जे देहधारी आहेत, या चार योनीतील देहधाऱ्यांना हे अटळ कर्मफळ आहे. कर्माच्या पाशात बांधलेले हे जे जीव आहेत, कधी भूमीवर कधी नरकात, घड्याळाच्या काट्याप्रमाणे माझ्या मायेच्या प्रभावामुळे सतत फेऱ्या करीत राहतात. garuda, दान न देणारा जो मनुष्य आहे दरिद्री बनून जन्मतो, दारिद्र्यामुळे पुन्हा पापे करतो, पापामुळे पुन्हा नरकात जातो आणि असा हे जे चक्र आहे सारखं चक्र फिरत असतं. कर्म शुभ असेल किंवा अशुभ, त्या कर्माचा भोग मनुष्याला भोगावाच लागतो. ते भोगल्याशिवाय कर्म नष्ट होत नाही. मग शतकोटी कल्प जरी उलटलं तरी हे भोग भोगणं अटळ आहे. तुकाराम महाराजांनी भगवंताला प्रश्न केला. कर्माचा हिशोब अध्यायाचा शेवट झालेला आहे, अध्याय या ठिकाणी संपलेला आहे. कर्माचा जो भोग आहे, भोग भोगताना एक गोष्ट कर्माचा सिद्धांत सांगाविषयी सांगावासा वाटतो.
तुकाराम महाराजांनी भगवंताला प्रश्न केला, देवा तुझा माझा का रे वैराकार आणि दुःखाचे डोंगर भोगविशी. देवा तू का माझा वैरी होऊन असं माझ्या पाठीमागे लागलेला आहेस? का माझ्या मागे एवढे दुःखाचे डोंगर माझ्यावर तू कोसळवत आहेस? या जन्मामध्ये आलेल्या प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक जीवाला एक प्रश्न अखंड सतावत राहतो. ज्या वेळेपासून मला कळतं ना त्या वेळेपासून मी कधीच कुणाचं वाईट केलं नाही, कधी कुठली पाप कर्म केली नाही, कधी कुणाला त्रास दिला नाही, तरी सुद्धा माझ्या वाट्याला इतकी दुःख का, माझ्या वाट्याला इतक्या यातना का भोगाव्या लागत आहेत? असा प्रत्येक जीवाला एक वेळ आयुष्यामध्ये प्रश्न पडतोच. त्या प्रश्नाचं उत्तर आहे का? ज्यावेळी माणसाचा विनाशकाळ जवळ येतो का त्यावेळी विनाशकाली विपरीत बुद्धी, माणसाची बुद्धी पलटते, माणसाचे ग्रह फिरतात. एक गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्ही जे केलेले कर्म आहेत का, न कळत केलेल्या कर्माची तुम्हाला शिक्षा भोगावी लागणार. जाणीवपूर्वक केलेल्या कर्माचं तर भोग तुम्हाला भयंकर भोगावा लागेल. आणि माणसाला मग वाटतं, मी या जन्मामध्ये एवढी पुण्यकर्म केली तरी सुद्धा माझ्या वाट्याला एवढी दुःख का आली, का एवढा त्रास मला सहन करावा लागत आहे, भगवंता का माझी परीक्षा घेत आहेस, असं प्रत्येक जीवाला वाटतं. परंतु या जन्मामधील तुमचे कर्म जरी शुद्ध असतील तर गेल्या जन्मामध्ये केलेल्या कर्माची फळं, त्या कर्माचा भोग तुम्हाला या जन्मामध्ये भोगूनच फेडावा लागेल. श्री गुरूंसारखे मोठमोठे संत होऊन गेले, त्यांच्या गुडघ्याला दुःख दुःख झालेलं होतं, त्या दुखामध्ये आळ्या पडलेल्या होत्या. डॉक्टरला दाखवली नाहीत, कोणाला दाखवली नाहीत. शिष्यांनी गुरुवर यांना सांगितलं, गुरुवर्य आपल्या गुडघ्यामध्ये एवढ्या आळ्या पडलेल्या आहेत, आपला एवढा त्रास होत आहे, आपण औषध टाकून त्यांना का मारत नाही? गुरुवर्य त्या सगळ्याच्या सगळ्या आळ्यांना बाहेर काढायचे, ती जखम साफ करायची आणि पुन्हा त्या आळ्या त्या जखमेमध्ये भरायचे. आणि गुरुवर्यांनी शिष्यांना उत्तर दिलं, या जन्मामधले माझे कर्म चांगले होते, चांगले कर्म या जन्मामध्ये केले, परंतु गेल्या जन्मामध्ये मी जे वाईट कर्म केले त्या कर्माचा भोग मला या जन्मामध्ये भोगूनच संपवावा लागेल, नाहीतर हा भोग भोगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल. नको पुन्हा पुन्हा जन्म, जन्म मरणाचा हा खेळ नकोय. भगवंताच्या चरणामध्ये, भगवंताच्या सानिध्यामध्ये लीन व्हावं हीच माझी इच्छा आहे, असं श्री गुरु सांगतात. त्यामुळं गरुड पुराणाच्या सिद्धांतानुसार चांगली कर्म करा, आपल्यामुळं कोणाचा कोणाला त्रास होऊ देऊ नका. आणि ज्यावेळी गोष्ट आपल्या धर्मावरती येते, ज्यावेळी आपल्या स्त्रियांच्या अब्रूवरती प्रश्न येतो, ज्यावेळी आई बहिणींच्या अब्रूंची लखतरा वेशीवरती टांगली जाते, त्यावेळी कर्म अकर्म भगवंतांनी काय सांगितलेलं आहे? धर्माच्या रक्षणासाठी अहिंसा परमो धर्म आपला आहे, परंतु धर्म हिंसा तथैवच. धर्मासाठी भगवंतांनी ज्यावेळी अर्जुनाला उपदेश केला, काय सांगितले भगवंतांनी? भयंकर असा धर्मावरती आघात आल्यानंतर कर्म आणि अकर्माचा सिद्धांत बाजूला ठेवून द्यायचा आणि प्रथम धर्म रक्षणासाठी आपल्या आई बहिणींच्या किंवा कुठल्याही स्त्रियांच्या अब्रूसाठी आपला जीव जरी गमवावा लागला तरी बेहतर. हा आहे आपला धर्म सिद्धांत, हा आहे आपला कर्म सिद्धांत. आणि गरुड पुराणाची अजून रहस्य पुढच्या अध्यायामध्ये जाणून घ्या. रामकृष्ण हरी आदेश.